जय दत्त गुरु.
जय दत्तगुरु.
कुठून आलात?
आम्ही सातारा कोरेगाव तालुक्यातून आलोय.
नाव सांगा सर तुमचं पूर्ण.
नाव संतोष सदाशिव शेलार.
आजीला काय त्रास होता?
माझ्या आईला सायटिकाचा त्रास होता.
किती दिवसापूर्वी आणलं होतं त्यांना?
आता ही अगोदर मी 15-20 दिवसापूर्वी आणलेलं.
तर त्यांना आणलं तेव्हा काय स्थिती होती त्यांची?
त्यावेळेला आणलं त्यावेळेला अजिबात म्हणजे तिला बसायला सुद्धा जमत नव्हतं नीट, नाही तर झोपलं तरी झोपायला नीट जमत नव्हतं, उभं राहायला नीट जमत नव्हतं आणि एक पाय टेकवायला सुद्धा जमत नव्हता.
तर त्रास होता, आपण त्यावेळेस त्यांना इमर्जन्सीमध्ये घेऊन टाकलं होतं.
हा, एमर्जन्सीमध्ये घेतलेलं.
त्याच्यानंतर तुम्ही म्हणे मला दिंडीला जायचंय, जाऊ का? तुम्हाला म्हटलं बिनधास्त जा.
हा,
गेले का पायवारी? कशी झाली त्या त्यांच्याकडे?
चांगली झाली, चांगली झाली, मस्तपैकी झाली.
कसं वाटतं आता?
आता चांगलं वाटतंय.
दिंडीमध्ये चालता आलं का तुम्हाला?
हा, मस्त बरं वाटलं.
किती बरं वाटलं साधारण?
वय काय तुमचं आता?
माझं 54.
54.
दिंडीत भरपूर लोकांनी विचारलं असेल ना तुम्हाला, तुमच्या गावातले, तुम्ही रडत गेला ना, आता दिंडीत चालले.
हा, विचारलं की, विचारलं ना.
हा ना, या
हा.
40-50% फरक पडलेला मस्तपैकी.
हो.
आणि आताही त्यामुळं तर दुसरी वेळ आम्ही
दुसरी सेटिंग घेत आपण. आता
हा,
सेटिंगला आलो आपण.
कसं वाटलं तुम्हाला?
आता मस्त वाटलंय.
आता
तुमच्या साताऱ्याच्या पेशंटला काय सांगू इच्छिता?
ज्याला सांगा, सांगा.
सांगणार की. सांग.
ज्याला असा काय प्रॉब्लेम असेल का नाही तर त्यांनी इथं Datta Ashramला व्हिजिट करावं हेच सांगू इच्छितो.
हा
कारण की इथं म्हणजे फरक चांगला पडतो. म्हणजे माझ्या मम्मीला ते इथनं ट्रीटमेंट घेऊन गेल्यानंतर का नाही पहिल्या सेटिंगला एकदम म्हणजे असं चांगलं बरं वाटायला लागलं. मग तिनं दिंडीला जायचा निर्णय घेतला. म्हणजे ती दिंडीला पहिल्यापासून जातच होती, पण ती ह्या असा प्रॉब्लेम असल्यामुळं जाणार नव्हती.
हा
तर हे इथं ट्रीटमेंट घेऊन गेल्यानंतर मग ती स्वतः म्हणली काय की मला दिंडीला जायचं आहे.
हा हा, बरं वाटलं, मी जाऊ शकते दिंडीला असं त्यांना कॉन्फिडन्स आला तसं का मी जाऊ शकते, चालू शकते.
हा, जाऊ शकते मी दिंडीला, कॉन्फिडन्स आला. हा हा. आणि ती पायवारीला चालत गेली.
काही त्रास झाला का वारवारी?
त्रास अजिबात काय नाही झाला तिला.
नाही ना, क्लिअर चालले पहिल्या सेटिंगमध्ये.
हा, एकदम क्लिअर चालली दिंडीवरनं, एकदम क्लिअर आली.
आल्यावर पण त्रास झाला का नाही?
आल्यावरनं सुद्धा काही त्रास झाला नाही.
आल्यावर काही त्रास झाला नाही.
नाही.
Okay, thank you. Pain relief Datta Ashram Anath Ashram trust Chondi.